नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, चुकूनही दुसऱ्यांच्या या गोष्टी वापरू नका. जेव्हा आपण दुसऱ्यांनी दिलेल्या किंवा दुसऱ्यांच्या मागून वापरलेल्या गोष्टी, तेव्हा त्या गोष्टींमध्ये नकारात्मकता असते, त्या लोकांची ऊर्जा असते आणि मग त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनात त्रास होतो. म्हणून मित्रांनो, कधीही दुसऱ्यांच्या मागून या गोष्टी कधीही वापरू नका. आता या कोणत्या गोष्टी आहेत? तर पहिलं आहे कपडे. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने कधीही दुसऱ्यांचे कपडे घालू नयेत. यामुळे त्या व्यक्तींची नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये येते, ज्यामुळे अनेक प्रकारे आपले नुकसान होते. याशिवाय आरोग्याच्या दृष्टीनेही हे करणे चांगले नाही. इतरांचे कपडे परिधान केल्याने त्वचेला खाज येण्यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे इतरांचे कपडे वापरणे आरोग्यासाठी सुद्धा आपल्याला घातक असते. दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे दागदागिने. दागिने हे शुभाचे लक्षण मानले जाते. कोणाचे दागिने घालायला देऊ नये आणि कोणाचेही दागिने आपण मागून सुद्धा वापरू नये, अन्यथा त्याच्या आरोग्यावर, आर्थिक दृष्टीवर परिणाम होतो. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बूट आणि चप्पल. बूट आणि चप्पल याचा संबंध शनिदेवाशी असल्याने इतरांचे बूट आणि चप्पल घातल्याने त्याच्या शनिदोषाचा प्रभाव आपल्या जीवनावर पडू शकतो. त्यामुळे इतरांच्या पादत्राणे कधीही वापरू नका. त्याचप्रमाणे तुटलेल्या चपला सुद्धा तुम्ही घालू नका, यामुळे लक्ष्मी माता नाराज होते. तर या तीन गोष्टी आहेत ज्या आपण चुकून सुद्धा कोणाच्या मागून अजिबात वापरायला नाही पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.